नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 26 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3211 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2754 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3276 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2706 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2977 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2832 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,001 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 10,011 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,006 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,252 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,539 रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 9,151 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9,151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9,151 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 6,376 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5,989 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,451 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,591 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,569 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.